BEED लोकसभेच्या उमेदवार Pankaja Munde आज अंबाजोगाई दौऱ्यावर आहेत. परळीतल्या यशस्वी निवासस्थानाहून Pankaja Munde अंबाजोगाई या ठिकाणी दाखल झाल्यात. श्री योगेश्वरी देवीचे दर्शन घेऊन Pankaja Munde यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केली आहे.
कोण सांगेल?
हरिद्रादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. कुंकुमं कामनादेवी कामनेर्काम संभुवाः कुंकुमेन अर्चता देवी ग्रहाण परमेश्वर कुंकुमं समर्पयामि. राज्योपचारद्रव्यं समर्पयामि. हे साडी घालो. हरिद्रादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. कुंकुमं कामनादेवी कामनेर्काम संभुवाः कुंकुमेन अर्चता देवी ग्रहाण परमेश्वर कुंकुमं समर्पयामि. राज्योपचारद्रव्यं समर्पयामि. हे जाहा फलेन जाफलाः जाशुपाशुपनिः मुञ्चगुंहसाः.
जाऊ नका मध्ये.
जय योगेश्वरी महिमा नकळे तुझा वर्णिता थोरी. जय देवी जय देवी महारुद्र जय ते भैरव अवतार. काळ भैरव त्याचा महिमा अपार. नागझरी तीर्थ तीर्थांचे सार. मार्जन करिता दोष होती संहार. जय देवी जय देवी जय योगेश्वरी महिमा नकळे तुझा वर्णिता थोरी. जय देवी जय देवी अनंत रूप शक्ती तुझ योग्य माते. योगेश्वरी नाम त्रिभुवन विख्याते. व्यापक सकळा तेही अनंत गुणभरिते. नीळकंठ ओवाळ.